नमस्कार. प्रेडिक्शन फसलं, प्रेडिक्शन फसलं, कट ऑफ आला. प्रेडिक्शन फसलं, कट ऑफ आला, आता रडून काय होणार? हिऱ्यासारखं चमकायला घासावं किती लागणार? प्रेडिक्शन फसलं, कट ऑफ आला, आता रडून काय होणार? हिऱ्यासारखं चमकायला घासावं किती लागणार? प्री झाली, इतक्या वर्षाच्या अभ्यासाचं सार्थक झालं, आता कुठं मनाला हायसं वाटलं. प्री झाली, इतक्या वर्षाच्या अभ्यासाचं सार्थक झालं, आता कुठं मनाला हायसं वाटलं. मेन्सचा फॉर्म भरताना पैसे होते कमी तरी घरच्यांच्या शिव्या खाऊन दिली नोकरीची हमी. मेन्सचा फॉर्म भरताना पैसे होते कमी तरी घरच्यांच्या शिव्या खाऊन दिली नोकरीची हमी. अभ्यास करताना पदोपदीच अवमान, दुर्लक्ष करून आम्ही मेन्सचा ठेवतो मान. अभ्यास करताना पदोपदीच अवमान, दुर्लक्ष करून आम्ही मेन्सचा ठेवतो मान. पेपरला जाताना दुसऱ्याच्या घरी राहावं, आता तरी परिस्थिती सुधरेल म्हणूनच सगळीकडे पाहावं. पेपरला जाताना दुसऱ्याच्या घरी राहावं, आता तरी परिस्थिती सुधरेल म्हणूनच सगळीकडे पाहावं. हेही दिवस जाताना प्रेडिक्शन सगळ्यांचं आलं. हेही दिवस जाताना प्रेडिक्शन सगळ्यांचं आलं. आशेचा एक किरण दिसता काम त्यावर सुरू झालं. हात आणि मेंदूनं स्किल टेस्टवर काम केलं. हात आणि मेंदूनं स्किल टेस्टवर काम केलं. रोज दोन तास आणि येण्या जाण्याचे एक एक तास. रोज दोन तास आणि येण्या जाण्याचे एक एक तास. पैशाअभावी उधारी उसनवारी केली होती सगळ्यांनीच खास. पैशाअभावी उधारी उसनवारी केली होती सगळ्यांनीच खास. स्किल टेस्टच्या शब्दावर कोळून कोळून ॲक्युरेसी आली होती बास. पुन्हा रिझल्ट आला आणि प्रेडिक्शन फसलं. पुन्हा रिझल्ट आला आणि प्रेडिक्शन फसलं. आता मात्र माझं गणितच फसलं. पुन्हा रिझल्ट आला आणि प्रेडिक्शन फसलं. आता मात्र माझं गणितच फसलं. पायाखालची वाळूही आता मात्र फिसकली, पुन्हा एका नवीन दलदलीत जाऊन अटकली. पायाखालची वाळू ही आता मात्र फिसकली, पुन्हा एका नवीन दलदलीत जाऊन अटकली. म्हणतात ना, सत्य बोचरं असतं आणि येता जाता टोचरं होतं. म्हणतात ना, सत्य बोचरं असतं आणि येता जाता टोचरं होतं. तशी अवस्था होईल घरच्यांची, शेजाऱ्यांची हळूहळू निंदाच सुरू होईल. पण नियतीवर देवावर विश्वास ठेवा. पण नियतीवर देवावर विश्वास ठेवा. जे होतं ते चांगल्यासाठीच. त्रास होईल, डिप्रेशन येईल, खचून जाऊ नका. त्रास होईल, डिप्रेशन येईल, खचून जाऊ नका. एक दार बंद झालं की नेहमीच दुसरं दार उघडतं. ते दार नेमकं कोणतं हे आता शोधू. कारण थांबणं म्हणजे संपणं, मला संपायचं नाही. कारण थांबणं म्हणजे संपणं, मला संपायचं नाही. आयुष्याची पानगळ होती, आता संपून गेली. पुन्हा एकदा वसंतोत्सव वाट पाहतोय.
आयुष्याची पानगळ होती, आता संपून गेली. पुन्हा एकदा वसंतोत्सव वाट पाहतोय, आपल्या अस्तित्वासाठी जाग म्हणतोय. पुन्हा एकदा वसंतोत्सव वाट पाहतोय, आपल्या अस्तित्वासाठी जाग म्हणतोय, आपल्या अस्तित्वासाठी जाग म्हणतोय. धन्यवाद.